आज दिवस सहावो. आज आम्ही मालवणच्या बाजारात चाललो. आज मालवणचो सोमवार बाजार भरता. सकाळी सकाळी उठान आम्ही दहाच्या गाडयेक इलो. सकाळी सकाळी या शांत वातावरण बघितलं ना की मन एकदम तृप्त होऊन जातं. त्यात गाडी येऊक अजून वेळ होतो, म्हणून आम्ही ही समोरची मांजरेकर शाळा बघू गेलो. या शाळेचा तुमका एक मी आता किस्सो सांगतोय. मी मुंबईतसून पहिल्यांदा गावाकडे येत होते, एकटो तो पण आईवडिलांशिवाय. तर एस लक्झरीत बसलोय, मुंबईतसून गावाक इलय आणि लक्झरीवाल्याक काय सांगितलंय की हडी शाळा नंबर दोनला जाऊन सोड माका. माका उतरूचं होतं ह्या शाळा नंबर एकच्या इथे आणि मी उतरले शाळा नंबर दोनला. शाळा नंबर दोन हयसून खूप पुढे आहे. मी हय इलय दोन नंबर शाळेकडे आणि घरात फोन केलंय, तेव्हा माका कळलं की माका येऊचा होता शाळा नंबर एकला आणि मी उतरले शाळा नंबर दोनला. त्या शाळा नंबर दोनच्या थंय इलय ना की माझ्या घरचे माका जाम चिडवतात. चला आता वाईट मालवणातला बाजार फिराया. आमका काय बस नाही गावाक, म्हणून आम्ही सहा सीटरनीच इलो मग. तर ह्यो मालवणचो सोमवार बाजार. ह्या गर्दीतसून वाट काढीत काढीत मी इलय माझ्या आवडत्या ठिकाणी. खयची ती देखवते तुमका, चला. या ज्या समोर दिसता ना ता माझ्यासाठी आकर्षण आहे. समुद्र नाही तर समुद्राच्या पोटात शिरून महाराजांनी ह्यो बनवलेलो sindhudurg किल्ला. त्या sindhudurg किल्ल्याचो इतिहास तुमका काय सांगूची गरज नाही, तुमका सगळ्यांकाच माहिती आहे, तरी सांगतोय. हे हरामी इंग्रज या समुद्राच्या वाटेने आमच्या स्वराज्यात यायचे आणि आमच्या बाया बापड्या पाठवायचे, त्यांची भर तारवावर अब्रू लुटून सोडून द्यायचे. त्याच्यावर जरब बसावी म्हणून महाराजांका जंजिरा किल्लो वय होतो. तो काय स्वराज्यात कधी येऊक नाही, पण तो स्वराज्यात नाही इलो म्हणून महाराजांनी दुसरो जंजिरो म्हणजे आपलो sindhudurg किल्लो बांधून काढल्याने. पुढे संभाजी महाराजांनी तर वेगळोच पराक्रम गाजवल्यानी. प्रभू श्री रामानंतर संभाजी महाराजांनी जंजिऱ्यातागतचो पहिलो सेतू बांधल्याने. म्हणूनच पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज किंवा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचं नाव ऐकलं की अंगात एक वेगळाच स्फुरण चढता. या सगळं बघून मी परत मालवणाच्या बाजारात गेलो, पण आमच्या दोघांची चुकामुक झालेली, म्हणून सिद्धिक फोन बिन करून आम्ही पुन्हा एकत्र येलो. बाजार वगैरे झालो आणि आम्ही मग पुन्हा आमच्या घराकडे चाललो. मालवणच्या बाजारातले हे रस्ते वगैरे इतके स्वच्छ आहेत ना की मुंबई म्हणजे एकदम घाणच म्हणावी लागतील याच्यासमोर. ट्रॅफिक तर अजिबातच काही दिसणार नाही, म्हणजे लांब लांबपर्यंत कधीतरी एका दुसरी गाडी इली तर.
कालपासून अचानक सगळे व्हिडिओ मालवणीत कसे, असे जर तुम्ही मला विचारलं तर काल मी ॲक्च्युली बसलेलो एडिटिंग करायला, तर माझी बहीण बोलते की मराठीतच व्हिडिओ बनवायचे होते तर मग इकडे कशाला आलास, त्यापेक्षा मालवणीत व्हिडिओ बनव, कारण तू लोकांना इथली संस्कृती समजवतोयस आणि इथली संस्कृती इथल्या भाषेपेक्षा चांगली तू समजवू शकणार नाहीस. बाकी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंतसाठी येतास फिराक.